टेलिकॉम सेक्टरमध्ये येत्या काही दिवसांत टॅरिफ प्लॅनच्या किमतीत वाढ होण्याची शक्यता आहे. याआधी डिसेंबर 2021 मध्ये टॅरिफ प्लॅन्सच्या किमती वाढल्या होत्या. त्यामुळे जवळपास 2.5 वर्षांपेक्षा जास्त कालावधी गेला आहे आणि jio, airtel आणि vidafone idea च्या प्लॅनमध्ये कोणताही बदल झाला नाही. त्यामुळे इंडस्ट्री एक्सपर्ट दावा करत आहेत की पुढील काही महिन्यात jio, airtel आणि vidafone idea आपल्या प्रीपेड आणि पोस्टपेड रिचार्ज प्लॅनमध्ये दरवाढ करू शकतात. 2 सिम कार्ड बाळगणं महागणार. जर तुम्ही फोनमध्ये 2 सिम कार्ड वापरत असाल तर तुमच्या अडचणीत वाढ होऊ शकते, कारण दुसरं सिम ॲक्टिव्हेट ठेवण्यासाठी जास्त खर्च करावा लागू शकतो. सध्या jio, airtel आणि vidafone idea SIM active ठेवण्यासाठी कमीत कमी 150 रुपयांचा रिचार्ज करावा लागतो. परंतु टॅरिफ वाढल्यानंतर सिम ॲक्टिव्हेट ठेवण्यासाठी 150 रुपयांच्या ऐवजी 180 ते 200 रुपयांपर्यंत बेस प्लॅन जाऊ शकतो. त्यामुळे जर तुम्ही 2 सिम वापरत असाल तर तुम्हाला कमीत कमी 400 रुपयांचा मंथली म्हणजे 28 दिवसांचा रिचार्ज करावा लागेल. किती दरवाढ होऊ शकते? जर तुम्ही मंथली 300 रुपयांचा रिचार्ज करत असाल तर टॅरिफमध्ये वाढ केल्यावर प्रत्येक महिन्याला सुमारे 75 रुपये जास्त द्यावे लागू शकतात. तसेच 500 रुपयांचा मंथली रिचार्ज दरवाढीनंतर 125 रुपयांनी महाग म्हणजे 625 रुपयांचा होऊ शकतो. 5G plan देखील होऊ शकतात लाँच. रिलायन्स jio आणि airtel लवकरच 5G recharge plan launch करू शकतात. त्यामुळे आतापर्यंत मिळणाऱ्या फ्री सेवेवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे जर तुमच्याकडे एक सिम 5G आणि एक सिम 4G असेल तर तुमचा मासिक खर्च 50 टक्क्यांनी वाढू शकतो, कारण 5G प्लॅनची किंमत 4Gच्या तुलनेत जास्त असेल. तसेच 4G प्लॅनच्या किमतीत देखील वाढ केली जाऊ शकते. याआधी देखील बातम्या आल्या होत्या की लोकसभा निवडणुकीनंतर टेलिकॉम कंपन्या दरवाढ करू शकतात.